Hi friends, welcome to our channel. तर हे बघा गणपती. तर आता गणपती बाप्पा चालले आहेत आपल्या गावाला आणि आपण त्यांना विसर्जनासाठी घेऊन चाललो आहोत. तर बघा, आम्ही सगळेजण मिळून आता गणपतीला गाड्यापाशी नेणार आहे. जो गाडा आम्ही घरच्या घरी बनवला आहे. हे बघा, सगळे गणपती आहेत वेगवेगळे. बाळूमामांचा एक आहे, चंद्रावर बसलेला एक आहे, लालबागचा राजा एक आहे, छोटा दगडूशेठ देखील आहे. हे बघा, असा गाडा सजवलेला आहे आम्ही. फुलं, झाडाची पानं, पोस्टर. बघा, आम्ही आता विसर्जनासाठी गणपती बाप्पाला नेत आहोत आणि इथं माझ्या मम्मीच्या मैत्रिणी आणि ते फुगडी खेळत आहे. हे बघा, मम्मी आणि मम्मीची मैत्रीण. तर आम्ही सर्व बाप्पांना विसर्जनाला नेण्यासाठी सोसायटीच्या बाहेर आलो आहोत. तर आता थोडेच वेळात मम्मी आणि त्यांच्या मैत्रिणी गरबा खेळत. तर तुम्ही बघू शकता, मम्मीच्या मैत्रिणी आणि ते गरबा खेळत आहेत आणि मम्मीच्या मैत्रिणींच्या सासूबाई सुद्धा आल्या आहेत, म्हणजेच आजी. आणि हे बघा इथं किती, आणि माझा एक मित्र पण आहे तिथं ताशा वाजवतोय.
मम्मी आणि त्यांचा गरबा खेळून झालेला आहे. तर आता आपण सर्व बाप्पांची आरती करून घेणार आहोत. हे बघा, सर्वजण आपापल्या
गणपती तर दिसाना पण.
तरी काय गणपती दिसत होते सगळे.
पाठच दिसते गणपतीची.
ए, नको टाकू.
गणपतीच दिसणार, पाठच दिसते.
शांत
दिसतंय का पण?
तर आपली आरती करून झाले आहेत. हे बघा, हे सगळे मित्र आणि त्यांचे पप्पा. आता आपण विसर्जन करणार आहोत. तर तीन वेळा बाप्पाला पाण्यात काढून आपण विसर्जन करणार आहोत. हा माझ्या मम्मीच्या मैत्रिणीचा मुलगा आहे. बघा तुम्ही.
थांब थांब थांब, फोटो घेऊ का? थांब थांब, तसंच. हा, छान आला.
गणपती बाप्पा! वाढवान ना. आपण कुठे जाता आता?